Audio Jungle. Audio Jungle.
अंबरनाथच्या मोहन सबर्बिया येथील सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या पाठपुराव्याला यश. अंबरनाथच्या पश्चिमेकडील मोहन सबर्बिया कॉम्प्लेक्स जवळील ओम साई रेसिडेन्सी बिल्डिंग ते न्यू हिल व्ह्यू बिल्डिंग तसेच कृष्णा मॅरेज हॉल ते मुख्य रस्त्यापर्यंतच्या रस्त्याची खूपच दुरवस्था झाली होती. त्यामुळे येथील नागरिकांना तारेवरची कसरत करत आपला मार्ग काढावा लागत होता. ही बाब अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शिफारसीनुसार आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या सहकार्याने राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्याकडे पत्रव्यवहार करून सदरचा रस्ता हा 24 मीटर डीपी सिमेंट काँक्रिटीकरणाचा मंजूर करून घेतला व त्याकरिता लागणारा 6.5 कोटींचा निधी देखील मंजूर करून घेतला. रविवारी या कामाचा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कामाचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मोहन सबर्बिया व ओम साई रेसिडेन्सीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांची भेट घेऊन त्यांच्या प्रयत्नाने सुरू करण्यात आलेल्या कामामुळे समाधानी होत अब्दुलभाई यांचे आभार मानले. तर या रस्त्याच्या कामात येथील काही घरे हे बाधित होणार असून बाधित होणाऱ्या नागरिकांना अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून पुनर्वसन करण्यात यावे अथवा त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी, अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख हे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, दिलेर पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, मोहन सबर्बिया व ओम साई रेसिडेन्सीतील पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोहन सबर्बियामध्ये ओम साई रेसिडेन्सी या इमारतीपासून ते कृष्णा मॅरेज हॉलकडे जाणारा हा 24 मीटरचा रस्ता होता. मोहन सबर्बियामधला रस्ता 24 मीटरचा पुष्कळ वर्षापूर्वी बनवलेला आहे, परंतु याला ॲक्सेस नव्हतं. साधारणतः या विभागामध्ये 5-6 हजार घरं आहे. या लोकांसाठी एक मुख्य रस्ताचं काम प्रलंबित होतं. 2 वर्षापूर्वी आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मी लेखी मागणी केली होती आणि त्या मागणीला खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी शिफारस दिली होती. डॉक्टर बालाजी किनीकर यांनी आपला प्रयत्न केला, त्याला सहकार्य केला. यामुळे शासनातर्फे या रस्त्यासाठी 6.5 कोटी मंजूर झाली. त्यामध्ये दोन कामं प्रामुख्याने मंजूर झाली होती, ज्याच्यामध्ये AMP गेटचा जो मुख्य रस्ता आहे त्याचं काम चालू झालं होतं 1.5-2 महिन्यापहिले आणि आता या रस्त्याचंही काम आता सुरू झालेलं आहे. म्हणजे आजपासून त्याला आपण शुभारंभ करतो आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी आम्ही नगरपालिकेला प्रयत्न करणार आहे.
24 मीटर रस्त्याच्या मध्ये काही लोकांच्या चाळीची घरं आहे, तर मी अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला विनंती करणार आहे की हे जे रस्त्याने बाधित गरीब लोकांची घरं आहे, यांचा पुनर्वसन नगरपालिकेतर्फे करण्यात यावा. 24 मीटरच्या रस्त्यामध्ये जेवढी पण घरं जातात आहे, त्या सर्वच्या लोकांना नगरपालिकेतर्फे त्यांचा पुनर्वसन करून त्यांना पर्यायी घरं किंवा आर्थिक मोबदला देण्यात यावा, ही मी शासनाला विनंती करणार आहे.
माननीय उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख आज पाठपुरावा करून ओम साई बिल्डिंग, मोहन सबरिया ते कृष्ण हॉलपर्यंत जे सीसी कॉन्क्रीटचे रस्ताकरांच्या पब्लिकचे जे हाल होत होते, त्यांनी विचार विनिमय करून हे रस्त्याचं उद्घाटन त्यांनी इथं आज केलेलं आहे आणि जेणेकरून पब्लिकला सुविधा याची चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. MP गेटपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले कार्यसम्राट बालाजी आमदार किनीकर साहेब यांच्या माध्यमातून आज जे काही कामं आपल्या अंबरनाथमध्ये होतात, चांगल्या पद्धतीने कामं होतात आणि विकासाची कामं होतात आणि असेच अब्दुलभाई चांगल्या तरीकेने कामं करून ही त्यांना पुढच्या शुभेच्छा देतो आणि इथे संपतो.
आम्हाला आनंदच होतोय रस्त्याबद्दल. खूप वर्ष झाले, 18 वर्ष झाले आम्हाला रस्ता नाही, त्यामुळे आता रस्ता बनतोय, खूप चांगलं आहे.
मीना खिलवाल. हम करीब 10 साल से यहाँ पे रह रहे हैं. जब से आते थे तो ये बिल्डिंग तो दिखती थी, लेकिन इधर से कोई रास्ता नहीं दिखता था. तो ये रास्ता अभी अब्दुल भाई के द्वारा हमको मिला है, बहुत अच्छा है. यहाँ से लोग ऐसे पतरा से उड़ी मार के ऐसे जाते थे, लेकिन अच्छे से रास्ता बन गया. बहुत बहुत धन्यवाद आपका.